कार्यकर्ता म्हणून मला सांगायचं आहे की काम करू नका, मला उमेदवारी नव्हे तर इथला लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा. हे शिवसेनेला मातीत घातल्या. त्यांना भेटायला गेलो आणि साहेब मी खाली उतरत होतो, त्यावेळेला काही भारतीय जनता पार्टीची सात आठ नऊ दहा माणसं मला भेटली. ती म्हणाली जरा साहेब आम्हाला तुमच्याजवळ बोलायचंय. बोला, इथेच बोलू. नाही म्हणाले जरा बाजूच्या घरात जाऊन बसून जरा बोलू. म्हटलं काय बोलायचंय, बोला. त्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही काय रत्नागिरीतून आमदारकीची निवडणूक उदय सामंतांच्या विरोधात लढवताय? मी म्हटलं मी म्हटलं अरे बाबा मी एवढा मोठा माणूस नाही रे, मी राहतो कुठे, मी निवडणूक लढवीन कुठं, मला कशाला कोण मतं देतील. एक ठीक आहे, राजकारणातला भाग आहे. ते म्हटलं जाऊ द्या, तुम्ही काय कराल मी उभा राहिलो तर. त्यांनी सांगितलं फक्त तुम्ही उभे राहा, केवळ आम्ही उभं राहायला सांगायला आलोय नाही तर आम्ही तुम्हाला निवडून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. हा इथं माझा मोठेपणा संपतो, हा माझ्या मोठेपणाचा किस्सा नाही, मी माझ्याबद्दल कधी भाष्य करत नाही. ते पुढचं काय म्हणाले तेवढं फक्त सांगतो आणि उद्धव साहेब त्या संदर्भातला निर्णय घ्या. त्यांनी मला सांगितलं की तुमच्या पायातले बूट किती रुपये किमतीचे आहेत? दहा ते पंधरा हजार रुपये किमतीचे असतील आणि आमच्या डोक्यातली टोपी शंभर रुपयाची किंवा पंच्याहत्तर रुपयाची असेल. काय म्हणाले ते? आमच्या डोक्यातली टोपी पंच्याहत्तर रुपयाची शंभर रुपयाची असेल. त्याच्या अगोदर मी त्यांना प्रश्न विचारला, अरे केंद्रामध्ये सत्ता तुमची, राज्यामध्ये सत्ता तुमची, तुम्ही मला का निवडून द्याल, मी तर तुमच्या विरोधात आहे. तेव्हा त्यांनी पुढचा किस्सा सांगितला की तुमच्या पायातले बूट दहा ते पंधरा हजार रुपयाचे आहेत आणि माझ्या डोक्यातली टोपी शंभर रुपयाची आहे. साहेब पन्नास वर्ष ही शंभर रुपयाची, दहा रुपयाची, वीस रुपयाची टोपी ही डोक्यामध्ये आम्ही ठेवली, पण मान, सन्मान, प्रतिष्ठा, निष्ठा, तत्व या सगळ्याकरता आम्ही लढलो. म्हणून विरोधी पक्षामध्ये किंवा माझ्यामध्ये आम्हाला मान होता. पण आज आमची केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, म्हणजे पंधरा हजार पाया पंधरा हजार रुपयाचा पायातला बूट, त्या बुटाला जी किंमत नाही ती आमच्या टोपीला किंमत होती. आज आमची बुटासारखी अवस्था झाली आहे. हे आम्हाला सहन होत नाही, हे भारतीय जनता पार्टीनं सांगितलं. हे सहन होत नाही. आज तर भारतीय जनता पार्टीची अस्वस्थता अधिक वाढायला हवी. काल तो सुटला दीपक केसरकर माझ्या तोंडून, तिकडे दीपक केसरकर भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल आहे, आहे का? ते चंगू मंगू ते ते आहे का भारतीय जनता पार्टीचं? नाहीये, नाही ना. या इथला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा आहे का? चिपळूणमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा ओरिजिनल नाहीये. भारतीय जनता पार्टीचे लोक तर अस्वस्थ आहेतच, पण या त्या जिल्ह्यातले सगळ्या जाती धर्माचे मुस्लिम बांधव आज उद्धव साहेबांचं स्वागत करला तुम्ही आलात. याच्यापूर्वी कधी असा योग आला नव्हता.
का आले? दोन हजार एकोणीस साली शिवनीतीप्रमाणे शिवसेना प्रमुखांनी राज्य चालवलं म्हणून सगळे आले. त्यामुळं साहेब कोण किती ताकदीचा माणूस गेला असेल चिंता तर तुम्ही करतच नाही, पण कार्यकर्ता म्हणून मला सांगायचं आहे की काम करू नका, मला उमेदवारी नव्हे तर इथला लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा. हे शिवसेनेला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. घालाल ना का मला फसवाल? नाही तर उद्धव साहेब हळूच विचारतील, भास्कर बोललास झालं, अशी वेळ नाही आणणार.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.